नमस्कार, MAVAL चोवीस तासमध्ये आपलं स्वागत. मी महादेव वाघमारे. मावळामध्ये संततधार पावसाला सुरुवात झालेली आहे. आला पावसाळा, आरोग्याची घ्या काळजी, कारण आरोग्य म्हणलं की यासाठी पाणी, पाणी हे जीवन आहे. पावसाळ्यामध्ये मोठ्या प्रमाणात पाणी दु दूषित होतं आणि हे दूषित पाणी पिल्यामुळं साथीचे आजार होत असतात. जर आपल्याला आपलं आरोग्य जपायचं असेल तर आजच आपलं पाणी शुद्ध आहे का याकडे लक्ष द्या. पावसाळ्यामध्ये जे साथीचे आजार आहेत या आजारावर जर मात करायची असेल तर अवश्य आपल्या घरामध्ये आर ओ फिल्टर असणं हे गरजेचं आहे. तर तळेगाव दाभाडे नगर परिषद हद्दीतील तळेगाव दाभाडे चाकण रस्त्यालगत या ठिकाणी बालाजी मार्बलच्या बाजूला निशांत अक्वॉ वॉटर जेट सोल्युशन या दुकानामध्ये आपण आल्यानंतर सहा हजाराचा जो ॲक्वा आर ओ फिल्टर आहे तो आपल्याला केवळ तीन हजार नऊशे नव्याण्णव रुपयामध्ये भेटणार आहे. तीन हजार नऊशे रु नव्याण्णव रुपयापासून बावीस हजार रुपयापर्यंत ॲरो फिल्टर आहे. तर प्रत्यक्षात मावळ तालुक्यात नद्या, धरण, विहिरी, तलाव यांचे पाणी जे आहेत हे पाणी प्रदूषित झालेलं आहे. म्हणून शुद्ध पाणी पिलं तर आपलं आरोग्य तंदुरुस्त राहणार आहे. तर काय नाव तुमचं आणि पावसाळ्यामध्ये काय नागरिकांनी काळजी घेतली पाहिजे, काय सांगा?
नमस्कार, मी नवनाथ राठोड. आपलं निशांत अक्वॉ वॉटर जेट सोल्युशन या नावाने शॉप आहे तळेगावमध्ये, मावळ ग्रँड हॉटेल शेजारी. आपण जवळपास ह्या फील्डमध्ये एक दहा वर्षापासून आहोत आर ओ इंडस्ट्रीमध्ये. आणि ह्या आर ओ इंडस्ट्रीमध्ये काम करताना जे पाण्यावरती समस्या येतात की पाण्यातील आरोग्याविषयी जे जवळपास बघा ऐंशी टक्के आजार हे दूषित पाण्यापासून होतात असं आपल्याला सायन्स सांगतं. त्यामुळं त्या याच्यावरती एकमेव उपाय म्हणजे आर ओ वॉटर प्युरिफायर. आज परिस्थिती बदललेली आहे का काळाची, आज काळाची गरज आहे आर ओ वॉटर प्युरिफायरची. पाणी बोरिंगचं असू द्या, विहिरीचं असू द्या, नदीचं असू द्या, कुठलंही पाणी का असेना, त्या पाण्यासाठी शुद्ध करण्यासाठी एकमेव सोल्युशन म्हणजे R O water purifier. Corporation पाण्यासाठी पण प्युरिफायर वेगळे आहेत, बाकीच्या पाण्यासाठी पण प्युरिफायर वेगळे आहेत आपल्याकडे. आपल्याकडे प्रत्येक गोष्टी, प्रत्येक पाण्याच्या एक थेंबावरती पण सोल्युशन आपण देऊ शकतो या ठिकाणी. सोसायटीच्या मोठ्या मोठ्या सोसायटीला फिल्टर आहेत, हॉटेलला आहेत, हॉस्ट कॉलेजला आहेत, सगळ्या मोठ्या मोठ्या बिल्डिंगसाठी फिल्टरचं सोल्युशन आपल्याकडे आहे. जर यदा कदाचित कोणाला गरज पडली मोठ्या फिल्टरसाठी किंवा नदीच्या पाण्यामध्ये गाळ, शेवाळ, माती खूप असतं, या पावसाळ्यामध्ये गाळ, गडूळ पाणी जास्त येतं, त्याच्यावरती सोल्युशन आपल्याकडे आहे. प्रत्येक फिल्टर आपल्याकडे बघण्यासाठी मिळू शकते. त्याचं प्राईस पण आपण एकदम कमी किम मार्केटपेक्षा कमी किमतीमध्ये आपल्याकडे आहे. त्यामध्ये
बर, यामध्ये तुमच्याकडे किती रुपयापासून किती रुपयांपर्यंत ॲरो फिल्टर आहेत?
आपल्याकडे बघा, स्टार्टिंग आहे तीन हजार नऊशे नव्याण्णव रुपयापासून तर बावीस हजारापर्यंत वॉटर प्युरिफायर आपल्याकडे अवेलेबल आहेत. त्यामध्ये प्रत्येक ब्रँडिंगमध्ये आहे, नॉन ब्रँडिंगमध्ये आहे, सगळ्या टाईपचे वॉटर प्युरिफायर आपल्याकडे पस्तीस ते चाळीस टाईपचे मॉडेल्स अवेलेबल आहेत शॉपमध्ये. एकदा नक्की अवश्य भेट द्या. तुम्हाला प्रत्येक वॉटर प्युरिफायरची वेगवेगळ्या प्राईजमध्ये तुम्हाला मी जसं परवडेल अशा किमतीमध्ये आपण देतो. इतर बघा, मार्केटला ऑनलाईन फ्लिपकार्ट, ॲमेझॉनवरनं आपण प्रोडक्ट घेतोय ना, की त्याच किमतीमध्ये मी तुम्हाला इथं अवेलेबल करून देऊ शकतो. ऑनलाईन तुम्हाला सर्व्हिस वॉरंटी देऊ शकत नाही, पण आपण इथून देणार आहोत सगळे. ऑनलाईनची किमतीमध्ये पण आपल्याकडे वॉटर प्युरिफायर अवेलेबल आहेत.
बरं, सर्व्हिसिंगच्या बाबतीमध्ये काय सांगाल?
बघा, पा ह्या पावसाळ्याच्या कंडिशनमध्ये पा पाण्यामध्ये गाळ, माती, कचरा खूप आढळून येतो, त्यामध्ये गढूळपणा येतो. त्यामुळं बाहेरचा प्री फिल्टर जो असतो तो प्रत्येक पंधरा दिवसाला, एक महिन्याला काढून क्लीन केला पाहिजे. आणि जसजशी प्रत्येक पाण्यावरती त्याची लाईफ असते, दोन महिने, तीन महिने किंवा चार महिने, त्यानंतर ते चेंज व्हायलाच पाहिजे आणि केलं पाहिजे ते.
बरं, आता यामध्ये जे आहे की मानवी शरीरामध्ये पासष्ट टक्के पाणी असतं. जर पाणी हे शुद्ध असेल तर नागरिकाला कुठले आजार होणार नाहीत, पण पाणीच दूषित असेल तर नागरिकांचं अनारोग्य होऊ शकतं, आरोग्याची समस्या निर्माण होऊ शकते. यासाठी Nishant Aqua water jet solution Talegaon Dabhade Chakan राष्ट्रीय महामार्गालगत या ठिकाणी हे दुकान आहे. या दुकानाचा संपर्क नंबर आहे पंच्याण्णव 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 सत्तर एकसष्ट. तर तुम्ही या नंबरवर पण संपर्क करू शकता. तर तुमचा दुकान कधी उघडतं, कधी बंद होतं आणि स पत्ता आणि संपर्क नंबर?
आपलं शॉपचं टायमिंग आहे सकाळी नऊ ते रात्री नऊपर्यंत चालू असतं. आणि शॉपचा पत्ता आहे owners pride building, shop number आठ, बालाजी मार्बलजवळ, मावळ ग्रँड हॉटेल शेजारी, Talegaon Chakan road, Talegaon Dabhade.
Mobile number?
Mobile number पंच्याण्णव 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 सत्तर एकसष्ट.
बर, तर अवश्य एकदा आपण पाणी पितोय हे शुद्ध आहे का नाही, तर पाण्यामुळं अनेक आजार होतात आणि आजार झाल्यानंतर आपण डा डॉक्टरकडे जातो, त्या ठिकाणी लाखो रुपये घालवतो. त्यापेक्षा आजच आपण पाणी शुद्ध पितोय का याकडे लक्ष द्या. आणि जर पाणी अशुद्ध असेल तर अवश्य एकदा Nishant aqua water jet solution जे तळेगाव दाभाडे चाकण रस्त्यालगत बालाजी मार्बलच्या बाजूला मावळ ग्रँड हॉटेलजवळ हे दुकान आहे. दुकानाचा संपर्क नंबर आहे पंच्याण्णव पंच्याण्णव सत्तर एकसष्ट. तर अवश्य भेट द्या आणि उत्तम आरोग्य आणि तंदुरुस्त आरोग्य ठेवण्यासाठी पाणी शुद्ध प्या. MAVAL चोवीस तास प्रतिनिधी महादेव वाघमारे. धन्यवाद.